नमस्कार, मी दीपक रणनवरे. मी मिसिंगची माझी कंप्लेन झालेली आहे. खरी गोष्ट आहे की मी घरी न सांगता मला उपोषणाच्या नंतर खूप मोठा स्ट्रेस आला, ताण आला आणि काही वैयक्तिकही अडचणी, म्हणून मी कुणाला काही न सांगता दोन दिवस तीन दिवस एका जागेवर आराम करण्यासाठी मी तिथं मोबाईल बंद करून गेलो. पण अनेक गोष्टी अशा माझ्या कानावर आल्या किंवा पेपरला आले, मिसिंगची कंप्लेन झाली, टी व्हीमध्ये आलं. पण म्हणून मी माझ्या समाज बांधवाचा, सर्व मित्र कंपनीचा यांचा आधार पा- पाहून मी ये घरी येणारच होतो, पण मी आज लवकर आलो, जेणेकरून सगळ्याला विनंती करतो की माझी काहीही काळजी करू नका, मी सुरक्षित आहे. असंच प्रेम आपल्या सो माझ्यासोबत ठेवा. मी व्यवस्थित आहे आणि कुठंही काहीही करायला गेलो नव्हतो. तर थोडा स्ट्रेस आल्यामुळं, थोडा ताण आल्यामुळं कुठंतरी याच्यातून रिलॅक्स होण्यासाठी मी दोन दिवस कोणाला काही न सांगता मोबाईल बंद करून गेलो होतो. धन्यवाद. जय परशुराम. नमस्कार.